Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगांव सुनिल खारेपाटणे यांचा उपसरपंच पदाचा राजीनामा. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव, तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच सुनील खारेपाटणे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सरपंच कस्तुरी पाटील यांच्याकडे दिला होता. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मासिक मीटिंगमध्ये ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच सुनील खारेपाटणा या खारेपाटणे यांचा राजीनामा मंजूर केला आहे. सुनील खारेपाटणे यांनी आघाडीचा निर्णय मान्य करत ठरल्याप्रमाणे एक वर्ष पूर्ण झाल्याबरोबर उपसरपंच पदाचा राजीनामा सरपंच यांच्याकडे दिला व त्यांनी तो गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजच्या मीटिंगमध्ये मंजूर केला आहे. उपसरपंच पदाच्या काळात प्रभागात व गावात विविध भागात गल्लीत रस्ते, गटर्स, प्राथमिक शाळेत दोन खोल्या, मौजे वडगाव ते बारगीरमळा हा रस्ता व अन्यत्र आर सी सी रस्ते, गायरान गट नंबर पाचशे बारामध्ये वृक्षारोपण तसेच विविध लाभाच्या वैयक्तिक योजना लाभार्थ्यांपर्यंत दिल्या असल्याचे सांगितले. त्याचबरोबर केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांचा मौजे वडगाव दौरा यशस्वी केला असल्याचेही सांगितले. उपसरपंच काळात सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले.